शोरूममध्ये गाडी सर्व्हिसिंगचे काम चालू असताना माझा मोबाईल वाजला व मी मोबाईल खिशातून बाहेर काढला. तोच मला सारिका मॅडम यांचा फोन आला होता. त्यांनी मला तिकडून आवाज दिला व बोलले, हॅलो, मी सारिका मॅडम बोलते, सतीश आहे ना? मी हो म्हणलं तर म्हणाल्या, अरे गाडी सर्व्हिसिंग करायची आहे, तुला यायला जमेल का बंगल्यावरती? मी हो म्हणलं, मॅडम मी एक गाडी खोलली आहे, ते झाल्यानंतर लगेच येतो. मॅडम म्हणाल्या, किती वेळ लागेल तुला यायला? मी म्हणालो, मॅडम अर्धा तास तरी लागेल. मॅडम ठीक आहे म्हणाल्या व स्मित हास्य केलं व त्यांनी फोन ठेवला. तर मित्रांनो नमस्कार. आज मी तुम्हाला माझ्या आयुष्यात घडलेली एक आश्चर्यकारक गोष्ट तुम्हाला सांगणार आहे. माझे नाव सतीश आहे. नुकतंच माझं ॲटोमोबाईल इंजिनिअरिंगचं शिक्षण झाल्यानंतर मी एका शोरूममध्ये जॉबला लागलो होतो. तिथे आता काम करून मला सहा महिने पूर्ण झाले होते. बऱ्याच कस्टमरचे माझ्याकडे नंबर सेव्ह व बरेच कस्टमर ओळखीचे झाले असल्यामुळे त्यांना काम असेल तर ते मला घरी बोलवून घेत असत व मला त्यांच्या घरून गाडी आणायला सांगत असे. असेच आज एका गोड अशा व्यक्तिमत्वाचा कॉल आला होता. सारिका त्यांचं नाव. त्यांचं सौंदर्याचं कौतुक करावं इतकं कमीच, कारण दिसायलाही त्या एखाद्या अप्सरेलाही लाजवेल इतकं तारुण्य त्यांचं टिकवून ठेवलं होतं. वयाची चाळीशी चालू असतानासुद्धा वीस बावीस वर्षाच्या तरुणीला फिक्कं पाडेल असं त्यांचा तेजोमय चेहरा होता. शरीराचं तर तुम्ही वर्णन जेवढं कराल तेवढं कमीच. अशा दिसायला त्या सुदृढ, मादकपणा त्यांच्या शरीरातून असा ओट ओसंडून वाहत असे. मी तर बघावं की नाही बघावं, मी त्यांच्यात पूर्णपणे भारावून जात असत. असं माझं पूर्ण हाल होत असे. त्यांच्या बंगल्यावर गेले असता त्यांच्या गळ्यात सोडलेले लांबसडक केस पाहून तर माझी अदा पूर्ण विसरून जात होतो. सारिका मॅडम यांचे भरगच्च ते जवानीने भरलेले शरीर, सुडौल असा बांधा आणि वरील मोठे दोन अवयव तर नावच घेऊ नका. ब्लाऊजमधून हळूहळू ते डोकून बघत. आतापर्यंत मी त्यांना ड्रेसवर कधीच पाहिलं नाही. आतापर्यंत त्यांचे कट ब्लाऊजमधून ते पाहणारे दोन पक्षी माझ्या डोळ्यासमोरून अजूनही जात नाहीत. त्यांचे मिस्टर एका कंपनीत कामात असल्यामुळे काही काही घरची कामे ते मला सांगत असत. त्यामुळे आमचं येणं जाणं व माझा आणि त्यांचा परिचय हा घरच्यासारखा वाढला होता. सारिका मॅडम यांचा बंगलाही खूप मोठा होता.
पाहिल्यापासूनच त्यांचं देखणं स्वरूप, त्यांचं तेजोमय स्वभाव हा मला व माझ्या मनाला खूप सारा आनंद देऊन जात होता. पण तो आनंद फक्त अवास्तविक होता. पण तो मला वास्तविक पाहिजे होता. माझ्याही मनात मॅडमबद्दल खूप चांगले चांगले विचार येत होते. पण आम्ही कुठे, त्या कुठे असा माझ्या मनात विचार येत होते. कधी कधी मॅडम मला चहा पाण्यालाही त्यांच्या घरी बोलवत असत. त्यांनी केव्हाही मला बोलवलं तरी माझी त्यांच्यावरची नजर अजूनपर्यंत कधीच हटत नव्हती. कारण दिसायलाच त्या एवढ्या तेजोमय होत्या की त्यांना सारखं बघावं आणि बघत राहावं. त्यांच्याबद्दल माझ्या मनात सारखं सारखं दररोज दररोज प्रेम वाढत जात होतं. सारिका मॅडम यांचा फोन आल्यामुळे आज मला आनंद झाला होता. मी समोरच्या गाडीची कामे पटपट आ आटपायला सुरुवात केली व मनात विचार यायला लागले, आता पटदिशी रूमवर जायचं, छान असे कपडे चेंज करायची व सारिका मॅडम यांच्या बंगल्यावर जायचं. हा मनात विचार करत असतानाच मी पटपट कामे आवरली व मॅड मॅनेजरला फोन केला आणि सांगितलं, मी सारिका मॅडम यांच्या घरी चाललो आहे, त्यांची कार सर्व्हिसिंग करायची आहे, मला त्यांचा कॉल आला होता, तर मी चाललो आहे. मॅनेजरने सांगितलं, त्यांचं जे काय काय आहेत प्रॉब्लेम ते सर्व एका कागदावरती लिहून आण व त्यांना सांग गाडी आज भेटणार नाही, आज वेटिंग जास्त आहे, गाडी उद्या मिळेल म्हणून. मॅनेजर मॅनेजरचा मी निरोप घेतला व माझी बाईक चालू केली व सारिका मॅडम यांच्या बंगल्याकडे जायला निघालो. वाटेत माझी रूम असल्यामुळे रूमवर गेलो, फ्रेश आंघोळ केली, छान असे कपडे घेतले घातले व एक छान असा परफ्यूम मारला व मी मॅडम यांच्या बंगल्याकडे निघालो. आता मॅडम काय करत असतील, मॅडम यांनी कोणत्या रंगाची साडी घातली असेल, हा माझ्या डोक्यात विचार चालू झाला. कारण आतापर्यंत मॅडम यांना मी ड्रेसवर कधीच पाहिलं नव्हतं. त्यांचं सौंदर्य साडीव अधिक उठून दिसत होतं. आतापर्यंत त्यांना मी पिंक, येलो अशा साडीमध्ये पाहिलं होतं. त्या इतक्या तेजोमय दिसत होत्या की त्यांना कडकडून मिठी मारावी असा कधीकधी मूड होत होता. माझ्या मनातील विचारांना मी साथ देत पुढे गेलो. तितक्यात मॅडम यांचा बंगला आला. बंगला हा खूप भला मोठा होता. आज गेटवरती वॉचमॅन नसल्यामुळे बहुतेक गेट मोकळेच होते. म्हणून मी माझी बाईक घेऊन आत गेलो. पोर्चमध्ये माझी गाडी पार्किंग केली. बेलवरती दरवाजा वा बेल वाजवली, पण आतून काही मला रिप्लाय आला नाही. म्हणून मी दरवाजा ढकलला. तोच बघतो तर काय, दरवाजा उघडा होता आणि आज आत कोणच नव्हतं. सगळीकडे एक शांतता निर्माण झाली होती. मग मी ठरवलं, मॅडम यांना फोन केला.
तर मॅडम यांचा फोन लागला नाही. पुन्हा एकदा फोन कट केला व पुन्हा लावला. मॅडमचा फोनची रिंग वाजत होती, पण मॅडम काही फोन उचलत नव्हत्या. मला विचार आला, दरवाजा उघडा होता म्हणजे मॅडम घरामध्येच असणार. मी सारिका मॅम, सारिका मॅम म्हणून आवाज देत होतो, पण मॅम मला कुठे दिसत नव्हत्या. मी इकडे तिकडे इकडे तिकडे शोधाशोध करत होतो, पण खाल खाली तर काय मॅडम भेटल्या नाहीत. म्हणून मी जिना चढून वरच्या मजल्यावर जायला सुरुवात केली. तिथेही एक दोन रूम बघितल्या, पण मॅडम काय भेटल्या नाहीत. मग मला त्यांची बेडरूम दिसली. तिथं मी गेलो, थोडासा दरवाजा वाजवला खटखट, पण आतून काही आवाज आला नाही. म्हणून मी हळूच दरवाजा पुढे केला. बघतो तर काय, मॅडम बेडरूममध्ये नव्हत्या, पण त्यांच्या बेडवरती त्यांचे ते छोटे छोटे आणि मनाला आतून फाडणारे छोटे छोटे कपडे होते. मी बघताच माझ्या अंगातून शहारे निर्माण झाले. मी म्हणलं, मॅडम यांचा सहवास नाही, पण कमीत कमी कपड्याचा तरी सहवास घ्यावा, म्हणून मी हळूहळू पुढे चाललो होतो. आधी मी हळूच मॅडम कुठे आहेत का नाही याचा अंदाज घेतला व थोडा पुढे जाऊ लागलो, पण मॅडम मला कुठेच दिसल्या नाहीत. मी त्यांची ती छोटी लहान कपडे असे हातात घेतली. बघतो तर काय, मॅडम माझ्यासमोर असल्यासारखं मला भासत होतं. त्या वरच्या कपड्यामध्ये ते भले मोठे राहणारे दोन पक्षी, ते कपड्यावरूनच वाटत होतं की त्यांचा बोजाही खूप मोठा असणार. बघता क्षणी खाली बसणारे ते छोटे कपडे, हे पाहून मलाही खूप आनंद झाला व मी त्यांना कुरवाळत बसलो. कुरवाळत असताना हळूच मला आवाज आला, सतीश, ए सतीश. मी थोडा आश्चर्यचकित झालो. मी म्हणलं, मी तर आलेलो मॅडम यांना जाणवलं सांगितलं नाही, मग तरीही मॅडम मला कशा काय आवाज देऊ लागल्या? तर तिकडून मला आवाज आला, अरे सतीश, तू येणार आहे ते मी कॅमेऱ्यात बघितलं होतं आणि दरवाजाला ॲटोलॉक केल्यामुळे सर्व दरवाजे आपोआप बंद झाले आहेत. तू टेन्शन घेऊ नकोस. मी बाथरूममध्ये आंघोळ करत आहे आणि माझे तिथे कपडे छोटे राहिले आहेत, तेवढे माझ्याकडे आणून देतोस का? माझ्या अंगातून एक वेगळीच ऊर्जा निर्माण झाली. आता मला रावेनासं झालं. काय करावं काय मला समजत नव्हतं. माझ्या छातीचे हृदय खूप धडधड करू लागले होते. असं वाटत होतं की हृदय माझं बाहेर येतंय की काय. मला कोणत्याच प्रकारचं धाडस होत नव्हतं की मॅडम यांचे कपडे घ्यावे व त्यांच्यासमोर जावं. पण थोडंसं धाडस करत हळूहळू चोर पावलाने मी पुढं निघालो. इतक्यात मॅडम यांचा पुन्हा आवाज आला, अरे सतीश, ये ना, मी वाट बघते केव्हाची तुझी. <clears throat> असं म्हणत असताच मी थोडा हळूहळू पुढे सरसावलो.
मॅडम यांनी हात बाहेर काढला. बघतो तर काय, गोड असा पांढऱ्या शुभ्र रंगाचा हात आतापर्यंत मी कधी पाहिला नव्हता. तोच मॅडम यांनी हात बाहेर काढला व मी त्यांच्या हातात कपडे टेकवले. तोच मॅडम यांनी कपडे आत घेतले व मला म्हणाल्या, तिथे थोडा वेळ बेडवरती थांब, मी पाच मिनिटात कपडे आवरून येतेच. असं म्हणत मी तिथे बेडवरती बसलो. पाच मिनिटानंतरच्या कालावधीनंतर मॅडम बाहेर आल्या व मला म्हणू लागल्या, काय म्हणतोयस, आला आहेस का तू? काय जेवण वगैरे केलंस का? माझी विचारपूस करू लागल्या. मी म्हणालो, हो, सकाळी जेवण केलं आहे. आजचं मॅडमचं सौंदर्य पाहून माझी तर पूर्णपणेच आज झाक उतरून गेली होती. कारण त्यांच्या त्या केसातून गरंगरणारे व अंगावर पडणारे पाण्याचे थेंब, त्यांचं सौंदर्य व त्यांचे मादकतेने फुललेले अधिक गच्च भरगच्च असे शरीर हे मला त्यांच्याकडे आकर्षित करू लागले होते. मॅडम यांना समजत होतं की मी त्यांच्या शरीरावर अजून नजर फिरवत आहे. मी त्यांना त्यांच्या शरीराचा पूर्ण आस्वाद घेत आहे हे समजताच मॅडम यांनीही मला त्यांनी घातलेल्या मॅक्सीची वरची नाडी थोडी सैल केली. मॅडम यांना जाणवलं की मला काय हवं आहे ते. मीही दिसायला धिप्पाड असल्यामुळे मॅडमही जरा जरा माझ्यावरती फिदा असत होत्या. मॅडम यांनी मला प्रश्न केला, काय रे, खूप बघत आहेस माझ्याकडे, कधी मॅक्सीतील तू बघितली नाही का मला? मी म्हणालो, थोडं धाडस केलं. माझ्या मनातही खूप भीती होती. नाही म्हटल्या, बघायचं आहे का तुला नजारा कसा असतो ते? मी थोडं आश्चर्यचकित झालो. नेमकं आज मॅडम यांना काय झालं हे मला समजत नव्हतं. मी थोडी नकारार्थी मान हलवली. तोच मॅडम म्हणाल्या, मला माहीत आहे तुझ्या मनात काय चाललं आहे ते. तुझ्या भावना मला तुझ्या पॅन्टीतून उठून दिसत आहेत. माझ्या भावनांवरचं माझं पूर्ण कंट्रोल सुटलं होतं, त्यामुळे ते स्पष्ट दिसत होतं हे मॅडम यांनी जाणून घेतलं होतं. हळूहळू करता मॅडम यांनी मॅक्सीच्या सर्व लेस ढिल्या करून मॅक्सीला एका बाजूला सोडून दिलं. पाहतो तर काय, आत्तापर्यंत आयुष्यात अर्धकपडेले असे मादक सौंदर्य मला पूर्ण वेडं करून सोडलं होतं. माझ्या अंगातून एक वेगळीच रोमांचक शक्ती बाहेर निघायला सुरुवात झाली होती. मला काय करावं काय सुचत नव्हतं. पटकन जाऊन मी मॅडम यांना घट्ट अशी कडकडून मिठी मारली. तोच मॅडमने आहा असा सुस्कारा सोडला व मॅडम यांनीही मला घट्ट मिठी मारली व तिथून दोघांचाही स्वर्गाचा दरवाजा सुरू झाला. माझ्या मनातून एक वेगळाच ऊर्जाशक्ती निर्माण होऊन हळूहळू मी स्वर्गाच्या दरवाजाच्या दिशेने चालू लागलो. बघतोय तर काय, ते भले मोठे दिसणारे आंबे हे मला जास्त आकर्षित करू लागले. हळूहळू त्यांना धरून मी चाखायला सुरुवात केली. तोच मला पुढूनही खूप चांगला प्रतिसाद भेटायला लागला. हळूहळू मी खालच्या डोंगरदऱ्यात उतरायला सुरुवात केली. माझीही पहिली वेळ असल्याकारणाने मॅडम यांनी माझी मान धरली व खालच्या दरीमध्ये मला जाऊन त्यांचं काम करायला सांगितलं. मलाही तिथून एक वेगळ्याच भावना भेटायला सुरुवात झाली होती. हळूहळू मी सगळ्या स्वर्गाचा नजराणा घेतला व स्वर्ग सगळा पाहिल्यानंतर हळूहळू मी माझ्या कर्तव्यावर तुटून पडलो. मॅडम यांना आडवं केलं व त्याच्यावरती मी आडवं होऊन मीही माझ्या कामाला सुरुवात केली. मी पहिल्यांदाच असल्यामुळे आणि मॅडम खूप अनुभवी असल्यामुळे आमच्या दोघांचं युद्ध हे जोरात सुरू झालं होतं. अशा युद्धामध्ये मॅडम यांना खूप आनंद होत होता आणि त्या मला चांगला प्रतिसाद देऊ लागल्या हे मला जाणवत होतं. मॅडम यांनाही या युद्धामध्ये माझा आनंद हा खूप येत होता व मॅडम यांनी मला हळूहळू तू खूप चांगला आहेस, तू खूप छान आहेस असं माझं कौतुक करत करत मीही त्या युद्धात सामील झालो. एकमेकांचं आमचं युद्ध अर्धा पाऊण तास चाललं होतं. अशा युद्धामध्ये आम्ही दोघंही त्या रण रणांगणात जिंकलो आणि एकामेकावरती शांत पडलो. मॅडम यांनी माझं भरभरून कौतुक केलं. आतापर्यंत पहिला पुरुष आहेस की तू मला माझ्या सर्व स्वर्गाचे दरवाजे पूर्णपणे बंद करून दाखवले आहेत, या शब्दात माझं कौतुक करून मॅडम इथून पुढं म्हणाल्या, आजपासून तू मला कधी सोडायचं नाही असं म्हणत तिथून आमच्या दोघांच्या प्रेमाला सुरुवात झाली व आम्ही तिथून पुढं मॅडम यांना व त्या मला स्वर्गाचं पूर्णपणे सुख देऊ लागल्या. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला आजची कथा? कथा आवडली असेल तर मित्रांना शेअर करा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.